जिल्ह्यात सततधार पाऊस कोसळला आहे. अशातच मोठ्या प्रमाणात आजाराचा फैलाव सुद्धा झाला असून जिल्ह्यात एका महिन्यात सदतीस रुग्ण डेंग्यू आजाराची लागण झाले. आरोग्य विभागाची सुद्धा चिंता वाढली आहे. पावसाळा सुरू होताच ठिकठिकाणी पाण्याची डबके साचून त्यात मोठ्या प्रमाणात डासांची उत्पत्ती होते. यामुळे कीटकजन्य आजारांचा प्रसार होतो. मागील सहा महिन्यात डेंग्यूचे वीस रुग्ण होते. मात्र जुलै महिन्यात पावसाचा जोर वाढताच एक महिन्यात सदतीस रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. आरोग्य विभागाकडून शहरात व ग्रामीण भागात तपासणी मोहीम राबविण्यात येत आहे. आगामी काळात उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागच्या वर्षी सहाशे बहात्तर रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे आगामी काळात डेंग्यू आजाराच्या नियंत्रणासाठी नागरिकांना विशेष काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी प्रल्हाद चव्हाण यांनी केले. पावसाळ्यात कीटकजन्य आजार व हिवताप टाळण्यासाठी जनजागृती मोहीम राबविण्यात येत आहे.